सूत्र 134. गुणैः संविष्टितो देहास्तिष्ठत्यायाति याति च आत्मा न गंता नागंता किमेन मनुशोचसी. हे गुणयुक्त शरीर जन्माला येतं, राहतं आणि नाश पावतं, परंतु आत्मा जन्म घेत नाही आणि नाशही पावत नाही. तो येतही नाही आणि जातही नाही. त्यामुळे ह्या शरीराचा विचार काय करायचा, त्याचं कशाला दुःख करायचं? नाथ सांगतात, सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी युक्त शरीर शरीरातूनच निर्माण होतं. जिथे निर्मिती आहे तिथे लय आहेच. जे जन्माला येतं त्याला मृत्यू अटळ आहे. त्रिगुणी शरीर अर्भकावस्था, बाल्यावस्था, पौगंडावस्था, तारुण्यावस्था, प्रौढावस्था आणि वृद्धावस्था अशा विविध अवस्थातून जातं. त्याच्यात हर क्षणी बदल होत असतात. म्हणजेच ते नित्य स्थिर नाही. जे नित्य स्थिर नाही ते सत्य शाश्वत नाही. म्हणूनच शरीर सत्य नाही, चिरंजीव नाही. नुसतं शरीरच काय, पण नुसता अवयव दिसत असला पण त्यात शक्ती नसेल तर कामाचा ठरत नाही, तो निरुपयोगी ठरतो. प्रसंगी तो शरीरापासून तोडून वेगळा करण्याचीही माणसाची तयारी असते, जेणेकरून बाकीचं शरीर सुस्थितीत आणि जिवंत राहील. म्हणजेच नुसतं शरीर अथवा अवयव उपस्थित असून भागत नाही, त्याचं कार्य करून घेणारी शक्ती त्यात उपस्थित असणं गरजेचं नव्हे, अत्यावश्यक आहे. ही शक्ती म्हणजेच चैतन्य, आत्मशक्ती. तिलाच तुम्ही आत्मा म्हणता. ती असतेच, ती स्वतः करता नसते. तिच्या केवळ उपस्थितीनं कार्य घडतं. जेव्हा शरीराला ही शक्ती पेलेनाशी होते तेव्हा ते कार्यरत राहत नाही, ते मृत होतं. त्रिगुणी शरीर मृत झालं तरी आत्मशक्ती, चैतन्य असतंच. ते नव्या शरीरातून प्रकट होतं. चैतन्यशक्ती, आत्मतत्व असतंच. ते येतही नाही आणि त्यामुळे ते जातही नाही. त्याचं केवळ बाह्यरूप बदलतं.
ज्ञानाअभावी माणूस ह्या दृश्यबाह्य रूपाला, त्रिगुणी शरीरालाच सत्य मानत राहतो आणि त्याला धरूनच वर्तत राहतो. शरीराच्या चालक शक्तीकडे त्याचं लक्ष नसतं. तो फक्त कृतीतच गुंतून पडतो. स्वतःला केवळ शरीरच मानतो. ज्ञानी माणसाला मात्र सत्य उमगतं. तो स्वतःला शरीराच्या परिघात बद्ध करत नाही. शरीराच्या चालकशक्तीचं, चैतन्याचं, आत्मशक्तीचं भान आल्यानं तो त्रिगुणी शरीरात त्याच्या क्रियाकलापात अडकत नाही. शरीराकडून कृती अथवा कर्म घडलं की ते तिथेच सोडून देतो. फळाची अपेक्षा धरून कर्मबंध निर्माण करत नाही. तो सतत त्या केवल नित्य चैतन्याचं, आत्मशक्तीचं स्मरण ठेवतो. नाशवंत शरीराच्या स्थितीबद्दल विचार करत नाही. हे शरीर जसं निर्माण झालं तसं ते एका क्षणी लयही पावणार आहे. जे आलं आहे ते जाणारही आहे, हे सत्य त्याला उमगलेलं असतं. त्यामुळे तो शरीरात म्हणजे शरीररूपात असूनही त्याच्यापासून मुक्त, विदेही असतो. तो शरीराच्या जाण्या येण्याचा शोक करत नाही. जन्म ते मृत्यू हा प्रवास म्हणजे अवस्थांतर आहे, ते शाश्वत नाही. हे अवस्थांतर घडवणारी शक्ती शाश्वत आहे हे ज्ञान झाल्यानं तो शोकमुक्त असतो. आत्मतत्वाच्या अस्तित्वाचा बोध झाल्यानं आत्मानंदात विहार करतो, सहजपणे जगत राहतो. हा आत्मबोध झाल्यानं तो कधीच दुःखी होत नाही, चिंतामुक्त राहतो. आत्मबोधाला प्राप्त झालेल्या शिष्य जनकराजानं असं सदानंदी राहावं असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी त्याला सांगत आहेत.